साडेसातीची सोडा चिंता तरच लाभेल सकारात्मकता. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी आणि अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे शनिदेवांचं राशी परिवर्तन होय. एकोणतीस March दोन हजार पंचवीस रोजी शनिदेव कुंभ राशीतून मीन राशीत प्रवेश करणार आहेत. ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोनातून ही खूप मोठी घटना मानली जाते. पुढील अडीच वर्ष शनिदेव त्याच राशीत विराजमान असतील, ज्याचा सर्व राशींवर वेगवेगळ्या पद्धतीने प्रभाव होणार आहे. तो प्रभाव आपण राशीनुसार सविस्तरपणे समजून घेणार आहोत. त्यामध्ये आज आपण मीन राशीवर होणारे प्रभाव समजून घेणार आहोत. तसंच या काळात करावयाचे उपाय मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे, म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघा. तसंच ही शास्त्रीय माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. मीन राशीच्या दृष्टीने विचार केला असता सध्या शनिदेव तुमच्या व्ययस्थानात विराजमान आहेत. त्यामुळे साडेसातीचा तुमच्यासाठी हा पहिला टप्पा सुरू आहे. एकोणतीस March दोन हजार पंचवीस रोजी शनिदेव राशी परिवर्तन करून तुमच्या राशीत प्रवेश करणार आहे. त्यामुळे तेथून तुमच्यासाठी साडेसातीचा दुसरा टप्पा सुरू होईल. मीन ही अत्यंत संवेदनशील रास मानली जाते. त्यामुळे सर्वात लवकर तुमच्या मनावर काही परिणाम होत असेल तर तो म्हणजे तुमच्या मनात भीती दाटते. भीत्यापाठी ब्रह्मराक्षस असं आपल्याकडे म्हटलं जातं. तसा काहीसा परिणाम तुमच्यावर होतो. खरं सांगायचं तर शनिदेव तुम्हाला जबाबदारी शिकवण्यासाठी राशीत येत असतात. साडेसातीचा मुख्य उद्देश तोच असतो. शनिदेव जेव्हा जेव्हा चंद्राच्या जवळून जातात तेव्हा तेव्हा साडेसातीचा प्रभाव होतो. म्हणून आपण साडेसाती चंद्रावरून बघत असतो, म्हणजे चंद्र राशीवरून बघत असतो. आपल्या ग्रंथामध्ये हे नमूद केलेलं आहे की चंद्राच्या मागील राशीतून चंद्रावरून आणि चंद्राच्या पुढील राशीतून जेव्हा शनी जाईल तेव्हा तुम्हाला साडेसातीचा त्रास होईल. मात्र अलीकडे काही लोक लग्नावरून देखील साडेसाती बघतात. त्यामुळे साडेसात वर्ष चंद्रावरून, साडेसात वर्ष लग्नावरून ते साडेसाती सांगतात. त्यात तुमच्यासारखे संवेदनशील लोक असले की ते सतत भीतीमध्ये वावरतात. म्हणून सर्वात आधी तर ही भीती मनातून काढून टाका. मागील अडीच वर्षात काहीही विशेष असं वाईट घडलेलं नाही. हो, तुमचा थोडासा इगो नक्कीच वाढला असेल, परंतु फारसं नुकसान झालंच असं नाही. आयुष्यात संघर्ष हे असतात, ते सुरू होते, मात्र खूप मोठा संघर्ष आलाच असं नाही. त्यामुळे साडेसाती जशी येईल तशी ती जाईल. तुम्ही फक्त एकच लक्षात ठेवा की आपल्या जबाबदाऱ्या योग्य पद्धतीने पूर्ण करा, ही बाब लक्षात घ्या.
आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर अशाच महत्त्वपूर्ण विषयावरील अनेक व्हिडिओ नेहमी टाकत असतो. हे व्हिडिओ जर तुम्हाला इतरांपेक्षा लवकर पाहायचे असतील तर तुम्ही मेंबरशिप ही फॅसिलिटी घ्या. म्हणजे तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलचे मेंबर झालात तर व्हिडिओ अपलोड केल्यानंतर सर्वात आधी त्याची सूचना तुम्हाला येईल. तुम्ही त्या व्हिडिओचा लाभ घेऊ शकाल. तसंच तुमच्या कमेंट्स देखील हायलाईट होतात. आपण जर लाईव्ह कार्यक्रम घेतला तर तुम्ही कमेंट करून विचारलेले पट प्रश्न पटकन वर येतात. महत्त्वाची बाब म्हणजे मेंबरशिपची फी आपण केवळ एकोणतीस रुपये ठेवलेली आहे. या मेंबरशिपमुळे इतरांच्या खूप दिवस अगोदर तुम्ही तो व्हिडिओ बघू शकाल. म्हणून जास्तीत जास्त आपल्या व्ह्युअर्सनी मेंबर व्हावं हे लक्षात घ्या. त्याचे डिटेल्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. या शनी परिवर्तनाचे मीन राशीवर होणारे प्रभाव आपण समजून घेत आहोत. परंतु तुमची मीन रास असली तरी सर्वच जातकांवर एकसारखा प्रभाव होईल का? तर तसं होत नाही. थोडा वेगळा प्रभाव प्रत्येकावर होतो, जो तुमच्या मूळ पत्रिकेतील शनिदेवांच्या स्थितीवर अवलंबून असतो. म्हणजे तुमच्या मूळ पत्रिकेत शनिदेव कोणत्या राशीत कोणत्या स्थानात विराजमान आहे यावर तो प्रभाव अवलंबून असतो. तो प्रभाव तुम्हाला समजावा म्हणून आपल्या खास मेंबरसाठी आपण एक लाईव्ह कार्यक्रम घेणार आहोत. या कार्यक्रमात तुम्ही आपली रास आणि तुमच्या मूळ पत्रिकेत शनिदेव कोणत्या राशीत आहे, कोणत्या स्थानात विराजमान आहे ते सांगितल्यास आपण तिथे सूक्ष्म फलकथन करू शकू. हा कार्यक्रम आपण लाईव्ह घेणार आहोत. आधी तुम्ही आपले प्रश्न विचाराल, नंतर मेंबर्स लोकांना लाईव्ह कार्यक्रमाच्या नोटिफिकेशन येतात. ती सूचना तुम्हाला प्राप्त होईल की असा कार्यक्रम आहे. त्यात मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेल. लाईव्ह कार्यक्रम मी जेव्हा तुमचं नाव उच्चारेल तेव्हा तुम्ही थंब द्यायचं, जय ज्योतिष लिहायचं, त्यानंतर लगेचच मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर देईल की या शनी परिवर्तनाचा तुमच्यावर नेमका काय प्रभाव होणार आहे. तर शनिदेव तुमच्या राशीत प्रवेश करतील, अर्थात चंद्रावरून शनिदेवांचं गोचर सुरू होईल. जसं आपल्याला माहिती आहे की चंद्र हा मनाचा कारक आहे, त्यामुळे साडेसातीचा सगळ्यात मोठा प्रभाव मनावर होत असतो. त्यानुसार मन अस्वस्थ होणं, अनामिक भीती मनात दाटणं किंवा एखादं संकट येईल का अशी भावना सातत्याने निर्माण होणं, मनात नकारात्मक विचारांनी थैमान घालणं हा विषय येईल. त्यामुळे तुम्ही सर्वप्रथम आपल्या विचारांवर, आपल्या इच्छांवर नियंत्रण ठेवायला हवा. विश्वास ठेवा की तुमचे राशीस्वामी गुरुदेव आहेत, ते तुम्हाला कायम सकारात्मक वाटेवर नेणार आहेत. विशेष बाब म्हणजे एकोणतीस मार्च रोजी शनिदेव जेव्हा तुमच्या राशीत प्रवेश करतील तेव्हा अनेक ग्रह तुमच्या राशीत विराजमान असतील.
शुक्रदेव उच्चीचे झालेले असतील, रवी असेल, राहू असेल, बुध असेल, चंद्र असेल आणि नेपच्यून देखील असेल. अशा प्रकारे एकाच वेळी तब्बल सात ग्रह तुमच्या राशीत विराजमान असतील. विशेष बाब म्हणजे एकोणतीस मार्च रोजी सूर्यग्रहण देखील आहे. सूर्यग्रहणाचा प्रभाव हा साधारणपणे सहा महिने असतो. चंद्रग्रहाचा प्रभाव साधारणपणे तीन महिने असतो. परंतु इथे सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे आपल्या भारत देशावर या ग्रहणाचा फारसा नकारात्मक प्रभाव येणार नाही, कारण हे सूर्यग्रहण भारतातून दिसणार नाही. त्यामुळे मीन जातकांनी अजिबात घाबरून जाऊ नये. मीन जातकांना शुक्रदेव वर्षातील पहिले सहा महिने भरपूर शुभफळं देणार आहेत. तसंच जोपर्यंत तुम्ही आपल्या जबाबदाऱ्यांकडे लक्ष ठेवाल, त्यांना पूर्ण करण्याचा प्रयत्न कराल, तोपर्यंत शनिदेव देखील तुम्हाला फारसा दुष्प्रभाव देणार नाही. प्रथम स्थानात येणारे शनिदेव तुम्हाला तेच सांगत आहे हे लक्षात घ्या. जसं आपल्याला माहिती आहे की शनिदेवांना तृतीय, सप्तम आणि दशम अशा तीन दृष्ट्या असतात. स्थानांसह त्यांच्या दृष्टीचं महत्त्व आहे, कारण त्यांच्या दृष्टीचेही मोठे परिणाम होतात. त्यानुसार राशीत येणाऱ्या शनिदेवांची तृतीय दृष्टी तुमच्या तृतीय स्थानावर पडेल. पत्रिकेतील तृतीय स्थानावरून आपण पराक्रम, परिश्रम, प्रवास या गोष्टी बघतो. एखाद्या गोष्टीत घ्यावयाची काळजी देखील हे स्थान दर्शवित असतं. अर्थात जे मी तुम्हाला सांगत आहे की तुम्हाला पराक्रम करायचा आहे, परिश्रम करायचे आहे, जबाबदाऱ्या पूर्ण करायच्या आहेत, कोणतंही कार्य नियोजनबद्ध पद्धतीने करायचं आहे. शनिदेवांची तृतीय दृष्टी देखील तुम्हाला हेच सांगत आहे की तुम्ही योग्य नियोजनपूर्वक कर्म करा आणि यशस्वी व्हा. ही बाब लक्षात घ्या. यानंतर राशीत येणाऱ्या शनिदेवांची सप्तम दृष्टी तुमच्या सप्तम स्थानावर पडेल. पत्रिकेतील सप्तम स्थानावरून आपण वैवाहिक जोडीदार, व्यवसाय बघतो. इथे कौटुंबिक बाबतीत किंवा व्यावसायिक बाबतीत एक थोडा वेगळा विभाग येतो. म्हणजे जोडीदाराचा तुमच्या बाबतीत गैरसमज निर्माण होणं किंवा व्यावसायिक पार्टनरचा तुमच्या बाबतीत गैरसमज निर्माण होणं, कारण शनिदेव हे विघटनाचे कारक आहे. त्यामुळे जोडीदार जर नाराज झाला तर हे लक्षात घ्या की याच्या मागे कुठेतरी शनिदेव आहेत. शनिदेवांच्या दृष्टीमुळे हे सर्व घडून येत आहे. म्हणून जोडीदाराच्या भावनांना समजून घेत तुम्ही त्यांना थोडं प्रेमाने सांभाळून घ्यायला हवं, जेणेकरून शनिदेव त्यांच्या विघटनाचं कार्य करू शकणार नाहीत आणि तुमचा संसार व्यवस्थित सुरू राहील. शनिदेव विघटनाचं कार्य करतात, त्यांच्या प्रभावामुळे विघटन घडून येतं, ही जगजाहीर बाब आहे. कोणतंही कारण नसताना गैरसमज निर्माण होऊ शकतात, त्यामुळे या दृष्टीने योग्य ती काळजी घ्या. यानंतर राशीत येणाऱ्या शनिदेवांची दशम दृष्टी तुमच्या दशम स्थानावर पडेल.
पत्रिकेतील दशम स्थानाला आपण कर्मस्थान म्हणतो. या स्थानावर पडणाऱ्या दृष्टीमुळे तुमच्या कर्मात अनेक वेळा विलंब हा प्रकार होऊ शकतो. म्हणजे व्यवसायात अनेक वेळा कसं असतं की पटकन निर्णय घ्या आणि पटकन कार्य करा, तेव्हा मात्र तुम्हाला निर्णय घेण्यात उशीर होईल. तुम्ही अनेक वेळा संभ्रमित व्हाल की हे करू की ते करू. त्या विचारांमध्ये हातून वेळ निघून जाईल, ज्यामुळे तुमचं नुकसान होऊ शकतं. घड्याळ थांबत नाही, कॅलेंडर देखील थांबत नाही. तुम्ही निर्णय घ्यायला उशीर केला की यशाच्या संधी कमी होतील. म्हणून योग्य वेळी योग्य निर्णय घेणं हे तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक ठरेल, हे लक्षात घ्या. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता साडेसातीच्या या टप्प्यात भगवान शिवांची आराधना करणं तुमच्यासाठी सगळ्यात उपयुक्त ठरेल. बडा खिलाडी है बडा खिलाडी है वह त्रिशूल डमरू वाला, हर ताले की चाबी रखे हर चाबी का ताला. त्यानुसार भगवान शिवांची आराधना करा, कोणतंही संकट तुमच्याकडे फिरकणार नाही. संकट येतील जातील, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर भगवान शिव तुमच्यासाठी निर्माण करतील. अशा प्रकारे मीन राशीवर शनी परिवर्तनाचा होणारा परिणाम समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आपण थांबूया. पुढील भागात ज्योतिषशास्त्रातील नवीन माहितीसह आपण पुन्हा भेटणार आहोत. ही शास्त्रीय माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून तो इतरांपर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.